जगातला एकही प्रश्न नाही की ज्याचं उत्तर आपल्याला भगवत गीतेत सापडणार नाही. गीतेचं हे महत्त्व कोणीही नाकारू शकत नाही. त्यात आपली राशी म्हणजे आपला स्वभाव, आपली वृत्ती असते. त्यानुसार भगवत गीतेतील तत्त्वज्ञान आपल्याला काय सांगतं, राशीनुसार गीता आपल्याला काय मार्गदर्शन करते हे आपण समजून घेणार आहोत. त्यात आज आपण सर्वप्रथम राशीचक्रातील पहिली रास म्हणजेच मेष राशीपासून सुरुवात करणार आहोत. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आजपासून अत्यंत महत्त्वपूर्ण व नाविन्यपूर्ण अशा विषयावरील मालिकेला आपण सुरुवात करीत आहोत. तो विषय म्हणजे आपली राशी आणि भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान, मार्गदर्शन यांचा संबंध होय. या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. तर मानवी आयुष्य हे अनेक संघर्षाने भरलेलं असतं. हा संघर्ष प्रत्येकासाठी वेगवेगळा असतो. कुणी करिअरमध्ये, कुणी नातेसंबंधात, कुणी आरोग्याशी, तर कुणी स्वतःच्याच मनाशी सतत संघर्ष करत असतो. त्यातून प्रत्येक व्यक्ती आपल्या राशीनुसार मार्ग शोधतो, संघर्षाचा सामना करतो. त्यात तो कधी यशस्वी होतो तर कधी अपयशी देखील होतो. त्यातून तो पुन्हा उभा राहतो, पुन्हा संघर्ष करतो. जर आपण स्वतःमध्ये छोटे छोटे बदल केले तर अधिक यश, आनंद, शांती मिळवू शकतो. त्यासाठी आपल्याला एक छान मार्गदर्शक लाभलेला आहे, ते म्हणजे भगवद्गीता होय. भगवद्गीता म्हणजे आयुष्यातील कोणत्याही प्रश्नाचं थेट उत्तर. या विश्वात असा कोणताही प्रश्न नाही, अशी कोणतीही समस्या नाही की जिचं उत्तर तुम्हाला भगवद्गीतेत सापडणार नाही. भगवद्गीता म्हणजे ज्ञानाचा महासागर आहे. जेव्हा जेव्हा आयुष्यात अंधार येतो तेव्हा तेव्हा ते ते शब्द आपल्याला दिशा दाखवतात. आपण सर्वच राशीनुसार वेगवेगळे आहोत. एखाद्याचा स्वभाव रागीट असेल तर कुणाचा अगदी त्याच्या विरुद्ध अत्यंत प्रेमळ असेल, कुणी अत्यंत भावूक असेल तर कुणी अत्यंत तर्कशुद्ध असेल. अशा प्रत्येकाच्या गुणदोषासाठी गीतेमध्ये सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यानुसार माझा हा एक छोटासा प्रयत्न आहे, राशीनुसार भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान मार्गदर्शन तुमच्यापर्यंत थेट पोहोचवायचा. कधी कधी एखादं वाक्य, कधी एखादा श्लोक, कधी एखादी कथा आपल्या आयुष्याला दिशा देऊन टाकते, हे सांगता येत नाही. त्यासाठी आम्ही हा प्रयत्न करीत आहोत. जर हा प्रयत्न तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्रत्येकालाच आयुष्यात कुणीतरी समजून घेणारा हवा असतो, डोक्यावर हात असणारा, वेळोवेळी योग्य मार्गदर्शन करणारा हवा असतो.
भारतात जन्म झालेले आपण सर्व मोठे भाग्यवान आहोत. आपल्याकडे असे ग्रंथ आहेत आणि तेच आपले खरे मार्गदर्शक होऊ शकतात. त्यात भगवत गीता म्हणजे सर्वात महत्त्वपूर्ण ग्रंथ होय. त्यानुसार आपण आता मेष राशी आणि भगवत गीतेतील तत्त्वज्ञान याचा संबंध समजून घेणार आहोत. सर्वप्रथम मेष राशीविषयी माहिती समजून घेऊया. आयुष्य म्हणजे एक रणांगण आहे. कधी आपल्याला संकट भेटतात, कधी अपयश भेटतं, कधी लोक आपल्याला समजून घेत नाही. अशा वेळी आपली राशी, राशीनुसार आपला स्वभाव आणि भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान हे आपल्याला दिशा दाखवतात, मार्गदर्शन करतात. मेष रास म्हणजे सुरुवात होय. मेंढा बोधचिन्ह असलेली ही रास धैर्यवान आहे, साहसी आहे, चपळ आहे, नवीन मार्ग निर्माण करणारी आहे, कोणत्याही प्रश्नाला सरळ धडक देणारी आहे. मंगळ हा ग्रहांचा सेनापती, मेष राशीचा स्वामी आहे. तो लढवय्या आहे, आगीचा डोम देखील आहे. त्यामुळे मेष राशीचे लोक साहसी असतात, पटकन निर्णय घेतात, नेतृत्व त्यांच्या रक्तात असतं, तोच त्यांचा मूळ स्वभाव असतो. थांबणं त्यांना आवडत नाही, ते नवनिर्मितीकडे झेप घेतात. आता प्रश्न असा आहे की सर्वच मेष राशीचे जातक असे असतात का? तर तसं होत नाही. कारण राशीचा सखोल अभ्यास केला तर त्यात देखील नक्षत्रानुसार स्वभाव बदलतो. मात्र आजचा आपला तो विषय नाही. या मालिकेत आपण केवळ राशी आणि गीतेतील तत्त्वज्ञान समजून घेणार आहोत. इतर राशीचे लोक विचार करून सावधपणे पाऊल उचलतात. काही राशीचे लोक केवळ विचार करतात, तर काही राशीचे लोक पाऊल मागे घेतात. त्यांचं हे स्लो मोशन मेष राशीला खटकतं. त्यामुळे त्यांचं मन अस्थिर होतं, त्यांना राग येतो. राग आल्यानंतर त्यांच्या हातातून खरं सामर्थ्य निघून जातं. भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायात त्रेसष्टवा श्लोक आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, रागातून मोह उत्पन्न होतो, मोहातून स्मृती नष्ट होते, स्मृती भ्रंश झाल्यानंतर बुद्धी नाश पावते. त्यानंतर असा मनुष्य स्वतःच स्वतःचं नुकसान करून घेतो. मेष राशीच्या बाबतीत ही शक्यता थोडी अधिक असते, कारण मेष राशीचा धगधगता मंगळ जर संयमाने वागला तर विजय देतो, परंतु रागामुळे पराभव होण्याची शक्यता निर्माण होते. महाभारतातील भीम हा सर्वांनाच माहीत असेल. प्रचंड बलवान होता, अगदी मेष राशीसारखा. त्याला पटकन राग यायचा. रागाच्या भरात तो विचार न करता, परिणामांची चिंता न करता कोणतीही कृती सहज करून जायचा. कुंतीदेवी म्हणजे भीमाची आई. मेष राशीचे जातक हे मातृभक्त असतातच, त्यानुसार भीम देखील मातृभक्त होता.
कुंती मातेने त्याला सांगितलं की भीमा, तुझा भाऊ धर्मराज युधिष्ठिर त्याच्या उजव्या पायाच्या अंगठ्याकडे लक्ष ठेवायचं. त्याने उजव्या पायाचा अंगठा हलवल्याशिवाय तू कोणतीही कृती करायची नाही. मातेचा हा आदेश मान्य करून भीम त्याला आयुष्यभर पाळतो, कारण विजय फक्त ताकदीने मिळत नाही. माता कुंतीच्या या नियमामुळे बलशाली भीमाला शिस्त लागते, त्याच्यातील संयम वाढतो. हा धडा मेष राशीच्या जातकांसाठी आहे. तुमच्याकडे ताकद खूप आहे, परंतु ती योग्य वेळी योग्य प्रकारे वापरली तरच विजय मिळू शकतो. जसं मी सुरुवातीला सांगितलं की मेष रास म्हणजे धैर्य, साहस आणि नेतृत्व होय. आपण जर या स्वभाव वैशिष्ट्यांना भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान जोडलं तर ही रास केवळ आग नाही तर सूर्य होते, जी इतरांना प्रकाश देते. भगवद्गीतेतील संदेश स्पष्ट आहे. कर्म करीत राहा, रागाला नियंत्रणात ठेव, विवेक जप. मेष राशीने हे अंगीकारलं तर ती आयुष्यात कुठल्याही संकटात नेहमी विजय प्राप्त करू शकते. गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील सत्तेचाळीसावा श्लोक आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. या श्लोकाचा अर्थ असा होतो की तुला कर्म करण्याचा अधिकार आहे, फळाची चिंता तू नको करू. त्यानुसार मेष राशीच्या जातकाने उतावळेपणाऐवजी संयम शिकावा. माझ्याकडे एकदा मेष राशीचा जातक आला होता. त्याचा व्यवसाय खूप उत्तम आहे, त्याच्याकडे सहकाऱ्यांची चांगली टीम आहे. त्या टीमकडून उत्तमपणे आणि शिस्तबद्ध पद्धतीने कार्य करून घेणं हे त्याचं कौशल्य आहे. आपल्या ऑफिसमध्ये सर्वांकडून तो उत्तम कार्य करून घेतो. मात्र जेव्हा त्याचे सहकारी चुका करतात त्यावेळी याचा राग अनावर होतो. साहजिकच त्या गोष्टीचा कुठे ना कुठे नकारात्मक परिणाम देखील होतो. ही बाब एक दिवस त्याच्या स्वतःच्या लक्षात आली. त्याच्या हातात भगवद्गीता होती. त्याने कुठे वाचन केलं असेल तेव्हा आपली गीता आणि ग्रहयोग ही मालिका देखील याच चॅनलवर सुरू होती. त्याच्या त्यामुळे ते पटकन लक्षात आलं की ही स्थिती आपण राग न येऊ देता संयमाने हाताळून बघावी का. त्याने तसा प्रयत्न केला, ज्यामुळे त्याच्या ऑफिसमधील वातावरण पूर्णपणे सकारात्मक झालं. आपण जे नेहमी म्हणतो की गीतेतील तत्त्वज्ञान हे आजही उपयुक्त आहे, हे यातून सिद्ध झालं. तुम्हाला पटतं का? तुम्ही मेष राशीचे असाल तर असा अनुभव अनेक वेळा आलेला असेल. म्हणजे उतावळेपणाऐवजी जर तुम्ही संयम अंगीकारला तर तुमच्या आयुष्यात यश वाढेल.
तुमचे यापूर्वीचे तसे काही अनुभव असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. हा व्हिडिओ ऐकल्यानंतर जर तुमच्यात काही बदल झाला असेल किंवा तुम्ही स्वतःमध्ये काही बदल करू इच्छित असाल तर तसंही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, जेणेकरून आमचा हा उपक्रम तुमच्या उपयोगी पडत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल, तसंच तुमच्यापासून अनेकांना प्रेरणा मिळू शकेल. आता खरं सांगायचं झाल्यास प्रत्येक राशीत स्वतःचे गुणदोष असतात. गीता आपल्याला सांगते, स्वधर्म निधर्म श्रेय परधर्मो भयावह, म्हणजे इतरांच्या मार्गावर न चालता स्वतःच्या स्वभावानुसार प्रगती करणं हे श्रेष्ठ आहे. जीवन म्हणजे सतत चालणारा प्रवास होय. या प्रवासात कधी यश येईल, कधी अपयश येईल, कधी सुख तर कधी दुःख येईल. मात्र भगवद्गीता आपल्याला शिकवते की मनाला स्थिर ठेवा, आपले कर्म प्रामाणिकपणे करीत राहा, परिणामांची चिंता करू नका, आपल्या राशीचे गुण आत्मसात करा, दोषांवर मात करा, गुणांना स्वतःच प्रोत्साहन द्या, जेणेकरून आपण अधिक आनंदी यशस्वी होऊ शकतो. हीच खरी गीतेची शिकवण आहे. आत्मा अमर आहे, शरीर क्षणभंगूर आहे, कर्म मात्र आपल्या आत्म्याबरोबर आपण पुढे नेत असतो. त्यासाठी तुम्ही सर्वप्रथम स्वतःचा स्वभाव ओळखा, आपलं सामर्थ्य समजून घ्या आणि त्याला वाढवण्याचा प्रयत्न करा. भगवद्गीतेच्या मार्गदर्शनाने आयुष्याला अधिक सुंदर बनवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण गीतेचा हा प्रकाश फक्त स्वतःसाठी नाही तर प्रत्येकासाठी आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मन माझ्यात लीन कर, भक्ती कर माझ्याकडे. आपण देखील त्याच मार्गावर जाऊया. अशा प्रकारे मेष राशी आणि गीतेतील तत्त्वज्ञान हा विषय स्पष्ट करण्यासाठी ही माहिती पुरेशी आहे असं मला वाटतं, म्हणून आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीची माहिती आपण समजून घेणार आहोत. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.